श्रीमद् भागवत पुराण दशमस्कंध अध्याय क्रमांक तीन, श्रीकृष्णांचे प्रकटीकरण, श्लोक क्रमांक बारा आज आपण पाहू. शुकमुनी सांगतात, अथैनमस्तौर्दवधार्य पुरुषं परम नतांगः कृतधीं कृतांजलिः स्वरोचिषा भारत सूतिकागृहं विरोचयन्तं गतभिः प्रभाववित्. अथ म्हणजे मग, भारतम म्हणजे हे भारता, हे परीक्षिता. शुकमुनी परीक्षिताला कृष्ण जन्माची ही कथा सांगत आहे. एनम म्हणजे ह्या कृष्णाला, परमपुरुषम अवधार्य श्रेष्ठ असा आदिपुरुष समजून, कृतधी म्हणजे वसुदेव, शुद्ध बुद्धीचा वसुदेव, नतांगः नत अंग, अंग म्हणजे मस्तक, त्याने मस्तक लवविले, कृतांजली म्हणजे ओंजळ केली म्हणजे हात जोडले, आणि स्वरोचिषा सूतिकागृहं प्रभाविवित विरोचयन्तं गतभीः, कृष्णस्य प्रभाववित म्हणजे कृष्णाचा पराक्रम जाणणारा, गतभीः म्हणजे निर्भय हो, सूतिकागृहं विरोचयन्तं सूतिकागृहाला प्रकाशित करणाऱ्या, तम कृष्णम त्या कृष्णाला, अस्तौत म्हणजे स्तविता झाला, स्तुती करण्यास प्रारंभ केला. म्हणजेच हे परीक्षिता, भगवान श्रीकृष्ण आपल्या अंगकांतीने जन्मगृहात झगमगाट करीत होते. वसुदेवांना भगवंतांचा प्रभाव माहीत असल्याने त्यांची सर्व भीती नाहीशी झाली. हा परमात्मा आज आपल्या पोटी जन्माला आलेला आहे, अनेक जन्मांचं आपलं पुण्य फळाला आलेलं आहे असं त्यांना वाटलं. त्यांनी आपली बुद्धी स्थिर केली, कारण त्यांना त्यांच्या मनात संभ्रमावस्था निर्माण झाली होती की आपण तर आहोत कारागृहात आणि साक्षात भगवंत आलेला आहे, आता याचं रक्षण आपण कसं करणार? म्हणून ती सैरभैर झालेली बुद्धी त्यांनी स्थिर केली आणि परमपुरुष भगवंतांच्या चरणावर आपले मस्तक नमविले आणि हात जोडून वसुदेवांनी त्यांची स्तुती केली. हा आजचा आपला शेवटचा श्लोक आपण पाहिला श्रीकृष्ण जन्म आख्यानामधला, की शेवटी वसुदेवाने त्यांची पुष्कळ स्तुती केलेली आहे.
तर हे एक ते बारा श्लोक आपण गेले बारा दिवस पाहत आहोत. प्रत्येक श्लोकामध्ये आपण श्रीकृष्ण जन्मांच्या वेळची परिस्थिती पाहिली, निसर्गाची परिस्थिती पाहिली, प्राण्यांची परिस्थिती पाहिली, देवतांची परिस्थिती पाहिली, सर्व सृष्टी कशी आनंदून गेली होती हे आपण पाहिलं. आणि हा शेवटचा बाराव्या श्लोकात साक्षात वसुदेव भगवंतांची स्तुती करतात. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद विष्णो भगवन् नमस्ते. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमोऽस्तु अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी या बारा श्लोकांचा अर्थ जाणून घ्यायचा आणि आपल्यासमोर उलगडून ठेवण्याचा प्रयत्न केला. ह्यात जर काही त्रुटी राहिली असेल तर आपण सर्वांनी मोठ्या मनाने मला क्षमा करावी. त्यानिमित्ताने श्रीमद भागवत ग्रंथाचा अभ्यास आपण केलात. श्रीमद भागवत म्हणजे साक्षात भगवंतांची वाङ्मय मूर्ती आहे. भगवंतांनी आपलं तेज श्रीमद भागवतात समाविष्ट केलेलं आहे. आणि या श्रीकृष्ण जन्मांच्या पावन तिथीच्या दिवशी आज ह्या श्रीमद भागवत दशमस्कंध अध्याय क्रमांक तीनमधील बारावा आणि शेवटचा श्लोक आपण पाहिला. आज या मालिकेला मी इथे पूर्णविराम देतो. भगवान श्रीकृष्णांची कृपा संपूर्ण विश्वावर सदोदित राहू दे, सर्वांचं कल्याण होऊ दे, मंगल होऊ दे अशी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. हरये नमः.